चांदवड सोमवार पेठेत एका अज्ञात व्यक्तीने वयस्कर महिलेला भुरळ घालत त्यांच्या हातातील सोन्याच्या 2 तोळ्याच्या बांगड्या घेऊन बोबारा केल्याची घटना बुधवार दिनांक 4 सप्टेंबर 2024 दुपारी 1:45 वाजता घडली. त्यानंतर त्या महिलेने आपल्या मुलाला व जवळच असलेल्या नागरिकांना आरडाओरडा करून सांगितले. मात्र त्या ठिकाणी चोरटे दोघेजण मोटरसायकलवर फरार झाल्याचे छायाचित्र दिसत आहे. हा प्रकार पोलीस ठाण्यात कळवले असता त्या ठिकाणी चांदवड पोलीस निरीक्षक कैलास वाघ यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस कर्मचारी बस्ते जाधव, सुळके, सुनील जाधव कर्मचारी घटनास्थळी जाऊन पाहणी केली. व त्या महिलेस विचारणा केली असता आम्हाला गणपतीला फूल सोडवायचे आहेत, मात्र मंदिर बंद असल्याने ही फुलं तुम्ही गणपतीला वाहून द्या अशा बोलण्याच्या नादात त्यांनी हातचालाकीने त्या वृद्ध महिलेच्या हातातील सोन्याच्या बांगड्या काढून घेतल्या व तेथून मोटरसायकलने फरार झाले.
ती म्हणे मी इकडचा नाही, तिकडचा, बाहेर बाहेर गावचा आहे कुठला. नाव बी सांगितलं पण मला आठवत नाही ते नाव. तर मला दुकान टाकायची म्हणे आणि मला देवाला पैसे चढवायचे म्हणे. तर म्हटलं इथं गणपती मंदिर म्हटलं तिथं जा म्हटलं. म्हणे ते बंद आहे आणि कोणाकडे कसं काय द्यायचे, कोणी दिले नाही दिले तर तुम्ही ठेवून द्या म्हणे तुमच्याकडे. तर मला दिले, मी माझ्या सरळ भावाने घेतले ते पैसे. आणि मला म्हणे ते बांगड्या लावा म्हणे, त्याला सोन्याची वस्तू लावा. मी काय केलं, बांगड्या अशा त्या पैशाला लावले. नाही म्हणे अशा नका लावू म्हणे, काढून लावा म्हणे. त्याने मग माझ्या त्या बांगड्या काढायला लावल्या. ती 500ची नोट 1100 रुपये माझ्याकडे दिले, 600 माझ्याकडे पडलेले अजून त्याचे. आणि 500ची नोट त्याच्यामध्ये त्या बांगड्या लावल्या आणि अशी घडी केली आणि रबर लावून माझ्या या पिशवीत टाकून दिलं. म्हणे अर्ध्या तासाने बघा. पण मला नंतर डाऊट आलं. मी ते खोललं, बाई बाई ती पिशवी फाडली, त्याच्यात फुलबी म्हणे, हे फुलबी देवाला चढून द्या. मी ही पिशवी फाडून घेतली. हे बाई गाठ आता 15 एक मिनिट झाले, 15-20 मिनिट.
किती वाजता झालं?
नाशिक लोकशाही न्यूजसाठी देविदास जाधव, चांदवड.